नमस्कार. वृंदावनातली निसर्ग शाळा यावर्षी नाताळच्या सुट्टीमध्ये अ, भरणार आहे. जे बॅक टू बॅक अशा दोन बॅचेस नाताळच्या सुट्टीमध्ये आपण करणार आहोत. आमची काय काय तयारी चालेल चाललेली आहे आणि ॲक्टिव्हिटी कोणत्या कोणत्या असतील हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला बघूया. समोर दिसणारं हे जे घर आहे हे वृंदावन कृषी पर्यटनचं घर आहे आणि अ, इथे आत्ता जे काम चालू आहे हे अंगण सारवणं हे एक मेजर मोठं काम असतं, कारण आपल्याकडे खूप मोठी मोठी अंगणं आहेत आणि मुलांना भरपूर हुंदडता येतं त्याच्यावरती. अशा भरपूर हुंदडण्यासाठी अ, एकदम स्वच्छ अशी सोय आमच्या इथे वृंदावन कृषी पर्यटनमध्ये केलेली असते. प्ले एरिया आहे, त्याच्यामध्ये झोपाळे, सीसॉ अशा सगळ्या गोष्टी आहेत. अ, घसरगुंडी आहे. ख्रिसमस ट्री आपल्याकडे नाही होत, पण हे बकुळीचं झाड जे आहे ते आपण स सजवणार आहोत आणि त्याच्यामुळे त्या बकुळीच्या झाडाची आधी मरम्मत करणं चालू आहे. अंगण सारवलं की त्या अंगणाला एक विशेष वेगळी अ, विशेष वेगळी अशी चमक आणि विशेष वेगळी अशी श्रीमंती मिळते. हे डेंगची चालवण्याचं अंगण आहे, त्याच्यामुळे हे सगळ्यात जास्त खडबडीत आहे. त्याच्यावरती जे हे छोटे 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 खड्डे दिसतात हे सगळे डेंगची चालवल्यामुळे ते <laughs> खड्डे तयार झालेले आहेत. हे खालचं जे अंगण आहे इथे आपली जेवणं होतात, सगळ्यांची अशी छानपैकी पंक्ती बसतात. बांबू ज्यावेळेला वाढतो त्यावेळेला त्याच्यातलं एक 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 फोलपट एक बाहेर येत राहतं, एक एक त्याचं अ, सालपट बाहेर येत राहतं आणि तीही सगळी बांबूची आहेत. ही पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहेत आणि ती जरा सरळ करण्यासाठी अ, ह्याच्यावरती अ, दगड वजन घेऊन आम्ही ही सरळ करणार आहोत. अ, ह्याला एक काठी इथे बांबूची काठी देऊन त्याच्या इथे दोन डोळ्यांसाठी दोन अ, छिद्र अ, करून हे मास्कसारखं मुलं वापरू शकणार आहेत. सगळी कॅम्पची तयारी आहे. स्नोमॅन बनवण्यासाठी, स्नोमॅन आपण बनवू शकत नाही पण अ, मडमॅन नक्की बनवू शकतो. आपल्याकडे बर्फ नसल्यामुळे ह्या मडकी वापरणार आहोत आणि चार मडकी दोन कॅम्पसाठी मिळून चार मडकी इथे अ, गोळा करून ठेवलेली आहेत. हे जे मडकं आहे हे पोपटीसाठी आहे, ह्याला डेंगची असं म्हणतात आणि अतिशय अ, सगळ्या मुलांना आवडीचं असा हा एक अ, खूप सुंदर असं अट्रॅक्शन होऊन जातं डेंगचीवरती चालणं. हे नदीतनं गोळा केलेले दगड असतात, त्या दगडांवरती दगडांना स्वच्छ करून त्याच्यावरती चित्र काढून आपण त्याचं पेपरवेट बनवत असतो. ही सागाच्या चकत्या आहेत. सागाची ज्या आडव्या फांद्या असतात त्या साळाव्या लागतात. पॉलिश पेपरनी घासून फार सहज गुळगुळीत होतात आणि ते मुलांना सांगून आपण त्याच्यावरती अ, चित्र काढून फ्रीज मॅग्नेट आपण त्याचं बनवत असतो. हा स्विमिंग पूल आहे जो स्वच्छ करून ठेवलेला आहे आणि अ, त्याच्यामध्ये अ, मुलं यायचे एक दिवस आधी म्हणजे त्या रात्री आपण इथे पाणी भरत असतो. हे सगळे वरांडे आहेत की जिथे छानपैकी अ, मुलांचा भरपूर प्ले एरिया असतो. अ, ह्या रूम्स आहेत आपल्या आणि ह्या रूम्सची आत्ताची जी सोय आहे ही अ, जे पाहुणे असतात आपले फॅमिली येणारे त्यांच्यासाठीची ही सोय आहे.
मुलांसाठी जी सोय असते ती थोडीशी बदललेली असते. बाबू दादा मुलांचा लाडका. समोरचं लॉन आहे, ह्या ह्याच्यामध्ये काही झाडं अशी आहेत की ज्याच्यावरती आत्ता ह्या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फुलपाखरं येतात. तर फुलपाखरांची सुद्धा खूप मजा मुलांना घेता येणार आहे. मुलांशी खेळण्यासाठी एला आणि लेझर पण सज्ज आहेत. लेझर, लेझर, मुलं येणार आहेत उद्या तुझ्याशी खेळायला? तिकडून येणार आहेत. निसर्ग शाळेत येणारी जी सगळी मुलं असतात ती सगळी मुलं आपले वृंदावनचे व्हिडिओ बघून आलेले असतात आणि त्याच्यामुळे हे सगळं जे वातावरण आहे हे सगळं त्यांना अगदी रिलेट होणारं असतं. चारच दिवसांची ही शाळा असते, पण त्याच्यातून भरपूर सारी पुंजी मुलं इथून घेऊन जातात. तर मंडळी, भेटूया लवकरच.